नमस्कार बालमित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण 11 ते 20 या संख्यांचा अभ्यास केला. आज आपण 21 ते 30 या संख्यांचा अभ्यास करूया. 21 ते 30 संख्या वाचायला आणि लिहायला शिकूया आणि संख्या ओळखायला पण शिकूया, कारण गणित विषय सोपं करण्यासाठी संख्यांचं अचूक ज्ञान असणं फार महत्त्वाचं आहे. चला तर 21 ते 30 या संख्यांचा अभ्यास करूया. 20 एक 21, 20 दोन 22, 20 तीन 23, 20 चार 24, 20 पाच 25, 20 सहा 26, 20 सात 27, 20 आठ 28, 20 नऊ 29, 20 10 30. बालमित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक, शेअर, कमेंट करून कळवा आणि shrikrishna guruji या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत नमस्कार. Thanks for watching this video.